नमस्कार शेतकरी बांधवांनो, तर आपण आज मोसंबी या प्लॉटमध्ये आपल्या प्रजल पावडरचा रिझल्ट बघण्यासाठी आलेलो आहोत आपण. तर नमस्कार सर, तुमचं नाव आणि गावाचं नाव सांगा शेतकरी.
माझं नाव ज्ञानेश्वर साहेबराव धुडे. मी भोकरगाव इथे राहतो शेतामध्ये आणि आमचं गाव वैजापूर तालुक्यात आहे, औरंगाबाद जिल्हा.
तर आपण जी प्रजल पावडर होती ती कधी म्हणजे साधारणतः किती दिवसापूर्वी आपण बागेमध्ये वापरली?
1.5 महिन्यापूर्वी वापर यूज केला.
1.5 महिन्यापूर्वी. ओके. आणि पावडर वापरण्याच्या आधी आणि पावडर वापरल्यानंतर काय तुम्हाला बदल जाणवला?
पहिले तर आमचे झाड असे म्हणजे पूर्ण कोमाजले होते.
कोमजलेले होते, पावडर वापरली नव्हती तेव्हा, बरोबर.
पूर्ण कोमात गेल्यासारखे झाले होते. आता त्याच्यानंतर त्याला पावडर दिल्यानंतर ते पूर्ण झाड असं टवटवीत फ्रेश झालं आणि आता त्याला पाणी धरण्याची खूप क्षमता त्याच्यामध्ये झाली.
फ्रेश झाली. अच्छा. आणि पाण्यामध्ये काय बदल वाटला? आधी किती पाणी लागायचं, नंतर आता किती पाणी लागतं?
पहिलं तर आम्ही 8 दिवसाला देऊन बी आमच्या झाड असं ते होत होते, कोमजत होते.
अच्छा.
आणि आता ते 15 ते 20 दिवस झाले तरी अजून झाडाला काहीच नाही.
हिरवेगार राहतं.
हिरवेगार राहतं.
म्हणजे पाण्याची बचत आपल्या पावडरमुळे 100% ओके, बरोबर.
नक्की, 100%.
मग तुम्ही शेतकरी बांधवांना असं रिकमेंड करणार का की ही पावडर खरंच वापरली पाहिजे?
खूप गरजेची आहे शेतकऱ्यासाठी, तर खूप म्हणजे एक क्रांतीच झालं ती तुमची पावडर म्हणजे.
ओके.
हां, तर सगळ्यांनाच त्याचा वापर जर केला तर नक्कीच आपला फायदा होईल.
फायदा होईल.
हां.
अच्छा. आणि आपण जी दिली होती, देताना कशी दिली होती? प्रत्येक ड्रिपच्या खाली कसं?
प्रत्येक ड्रिपच्या खाली आम्ही 2 बाय 2चा एक गड्डा घेतला, एक 4 बोट 3 इंच असा खोल. आणि ते पांढऱ्या मुळ्या लागेपर्यंत. आणि त्याला पूर्ण त्याच्यात असं गड्ड्यात फवारणी केली अशी सारखी त्याच्यात.
पावडर पसरून टाकली.
पसरून टाकली आणि नंतर वरून पुन्हा माती दिली आणि ड्रिपमध्ये त्या जागेवर पाणी दिलं.
बरोबर. अच्छा. पाणी सोडलं तर ते पावडरने पूर्ण पाणी धरून ठेवलं.
पावडर ओढलं आणि ती अशी याच्या जसे साखरेचा पाक कसा असतो अशा पद्धतीने हा जेल फॉर्ममध्ये कन्वर्ट झाली ती.
त्याप्रमाणे जेल फॉर्ममध्ये कन्वर्ट झालं. बरोबर बरोबर. तर आपण बघितलं आपल्या शेतकऱ्यांचा अनुभव, त्यांना 100% रिझल्ट मोसंबी या बागेमध्ये मिळाला आहे आणि आज त्यांचे झाडं जे आहेत ते पण खूप चांगल्या स्टेजला आहेत आणि हिरव्यागार सिच्युएशनमध्ये आज आहेत. तर ज्या शेतकऱ्याकडे पाणी कमी आहे त्यांनी आपली पावडर जर वापरली त्यांना 100% फायदा होईल.
फायदा नक्कीच होईल.
नक्कीच. नमस्कार सर, तुमचं नाव आणि गावाचं नाव सांगा.
नमस्कार, माझं नाव श्रीकांत काकासाहेब पाठे, भोयगाव, तालुका गंगापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
तर सर, आपण आपली जी प्रजल पावडर होती ही साधारणतः एक महिन्याभरापूर्वी आपण या शेतामध्ये दिली होती, तर त्याच्यानंतर काय रिझल्ट जाणवले आपल्याला शेतामध्ये, पिकामध्ये, पाण्यामध्ये?
हां, एक महिन्यापूर्वी. नाही, पाणी आता आपण हे बघतोय वरती पूर्ण शेत वाळलेलं दिसतंय, परंतु याला पाणी देऊन आता 16 ते 17 दिवस झालेले आहेत.
बरोबर बरोबर
आणि खाली जर आपण याला बघितलं, उकरून जर बघितलं तर ते ओल धरून राहिलेली आहे.
बरोबर. म्हणजे पूर्ण ओलावा जाणवतोय.
हा ओलावा जाणवतोय.
म्हणजे आता जवळजवळ त्याला 15 ते 17 दिवस पाणी दिलेलं नाही तरी ऊस हा चांगल्या कंडिशनमध्ये आणि हिरव्या क्वालिटीमध्ये मेंटेन आहे.
हां, हा ऊस आहे.
आणि याला लावायच्या वेळेस तुम्ही कशा मेथडने लावलं होतं?
ऊस तुटून गेल्यानंतर जो आपण ऊस फोडतो, ऊस फोडल्यानंतर जी दोन्ही साईडनं नाली पडते, त्यात बेसल डोस सहित आपण याला मिक्स करून टाकलं आणि त्याला फक्त वखरानं माती ॲड करून घेतलं.
बरोबर. बरोबर. या पावडरला मिक्स करून टाकलेलं होतं. बरोबर. माती ॲड करून घेतलं.
हा माती ॲड केल्यानंतर सरळ पाणी दिलं आणि त्या पावडरचं आपलं खाली जेल तयार झालं.
बरोबर. तर आपण बघू शकता की जवळजवळ 17 दिवस झालेत. 17 दिवस झाल्यानंतर सुद्धा या शेताला आतापर्यंत पाणी दिलेलं नाही आणि आज तुम्ही बघू शकता की साधारणतः 3 वाजले दुपारचे, कडक ऊन पडलेलं आहे, तरी ऊस हा चांगल्या हिरव्या अवस्थेमध्ये आपल्याला दिसतोय. तर सर तुम्हाला काय वाटलं की या पावडरने 100% ऊस या पिकामध्ये काम केलं का?
हो, 100%, 100%.
100% केलं. आणि तुम्ही इतर शेतकरी जे आहेत ऊस ज्यांच्याकडे पाणी कमी त्यांना वापरण्यासाठी काय सांगणार की त्यांनी वापर कसा?
प्रत्येकानं ही प्रजलचं जे आपलं पावडर आहे ते वापरलंच पाहिजे.
ओके. मेन म्हणजे ही जी पावडर आहे पाण्यासोबतच आपण जे खतं वगैरे देतो, वॉटर सोल्युबल खतं, त्या खतांना सुद्धा धरून ठेवते आणि ते धरून ठेवल्यामुळे काय होतं की दीर्घकाळात ते पिकाला देत राहते. आता समजा आपण जर खतं फेकले शेतामध्ये आणि पाणी दिलं तर ते पाण्यासोबत खोलवरती वाहून जातात आणि ते आपल्या पिकाला कमी कामा येतात. जर आपण ह्या पावडरसोबत खतं जरी दिले तरी खूप चांगला खताचाही आणि पाण्याची दोघांची बचत आपल्याला करता येते. नमस्कार, तुमचं नाव आणि गावाचं नाव सांगा.
नमस्कार. माझा अरुण जालम पाटील, गाव गुडे, तालुका भडगाव, जिल्हा जळगाव.
तर तुम्ही ही पावडर साधारणतः किती दिवसापूर्वी वापरली होती पिकाला?
ही 1.5-2 महिने झाले.
1.5-2 महिन्यापूर्वी वापरली होती.
हो, 1.5 महिने.
बरोबर. आणि पावडर वापरल्यानंतर तुम्हाला काय बदल जाणून आला?
मला एकदम रिझल्ट आला.
रिझल्ट आला.
हो,
अच्छा अच्छा. आणि पाण्यामध्ये काय बचत झाली? किती दिवसाआड तुम्ही पिकाला पाणी दिला
खूप. 15 दिवसाआड पाणी देतोय ठिबक सिंचन. ते आधी 1-2 दिवसाआड, 1-2 दिवसाआड.
आणि आधी किती दिवसाआड द्यायचे? 1-2 दिवसाआड द्यायचे. म्हणजे आधी जे पाणी तुम्ही 1-2 दिवसाआड द्यायचे ते आता नंतर 15 दिवसाआड देत आहे, तरी बाग तुमचा हिरवागार आहे.
15 दिवस. हो, आणि ते बी जास्तीत जास्त 1-1.5 तास देतो आम्ही.
ते पण 1-1.5 तास, आणि तरी बाग तुमचा हिरवागार दिसतो, माल पण निघतोय.
हो, हे सर्व माल बी निघतोय. हो,
म्हणजे तुम्हाला आपल्या प्रजल पावडरचा 100% रिझल्ट निमोनीमध्ये जाणवला.
एकदम मिळाला आहे.
Okay okay. तर आपण ऐकलं की त्यांना 100% निमोनी या पिकामध्ये आपल्या प्रजल पावडरचा रिझल्ट जाणवला आहे.
नमस्कार.
तर तुमचं नाव, गावाचं नाव सांगा.
माझं नाव दिलीप बारकू निकम, दाभाडी, तालुका मालेगाव, जिल्हा नाशिक. मी
तर आपण ही जी पावडर वापरली सर, ती कशी वापरली आणि त्याचा काय फरक तुम्हाला जाणून आला?
साधारण एक महिन्यापासून आपल्याकडनं 100 किलो ही पावडर घेतलेली होती.
म्हणजे पावडर देण्याच्या आधी आणि पावडर दिल्यानंतर काय फरक जाणवला तुम्हाला?
हा, पाणी त्यावेळी तर म्हणजे आपल्याकडे पाणी खूप कमी असल्यामुळे ना झाडं पूर्ण असे कोमजलेली राहत होती.
बरोबर.
मग पावडर दिल्यानंतर जवळजवळ 8-10 दिवसानंतर झाडं असे फ्रेश व्हायला लागले आणि पाणी आता मी जवळजवळ 7 ते 8 दिवसानंतर पाणी देतोय, तरी वाटत नाही त्याच्यात असं ट्रेसमध्ये वाटत नाही आता.
देत आहेत. ओ की पाणी कमी आहे असं पूर्णपणे झाड निरोगी आणि पाण्यासारखं दररोज पाणी देतो असं वाटतंय.
उलट पाणी, हो, पाणी आणि ओलं पण राहतंय तिथं आता भरपूर ओलावा टिकून राहतो.
जमिनीत पण ओलावा टिकून राहतो. इथे पपईमध्ये पण सरांनी लावलं होतं, तर त्याचा पण अनुभव आपण जाणून घेऊया सरांकडून.
कारण पपईला खूप पाणी कमी पडत होतं, कारण अक्षरशः एखादा तास पाणी राहत होतं त्यावेळी आपल्याला.
अच्छा अच्छा.
त्यावेळी आम्ही दोघी साईडला ते 25-25 ग्रॅम असं टाकून दिलेले आहे.
दिलेलं आहे पूर्ण. अच्छा, म्हणजे आणि पावडर टाकायच्या आधी बाग पूर्णपणे वाळल्यासारखा.
नाही, असे कोबरे कोमावून गेले होते, म्हणजे टिकणार नाही बाग असं वाटलं होतं.
बरोबर, असं वाटलं होतं. पण पावडर टाकून आता तुमचे सक्सेसफुली 4 तोडे झालेले आहेत पिकाचे.
हा, हो, आता ओल वगैरे राहायला लागली आणि थोडं माल पण चांगला आहे आता.
ओके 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 अच्छा. आणि ही पावडर टाकल्यापासून सरांचा आता चौथा फळांचा तोडा सक्सेसफुली निघाला.
चौथा तोडा झाला आहे.
ओके. तर मग तुम्हाला काय वाटतं की शेतकऱ्यांनी ज्यांच्याकडे कमी त्यांनी वापरलं पाहिजे का?
नाही, जरूर वापरायला पाहिजे, कारण पाण्याची फार बचत होते. जे आपण देऊ शकत नाही पाणी 8 दिवसात, 4 दिवसात, तर पाणी टाकल्यामुळे तुम्ही झाडं व्यवस्थित राहतात.
पाण्याची बचत होते. अच्छा अच्छा.
दिवसात बी पाणी दिलं तरी.
ओके. म्हणजे पेरू आणि पपईमध्ये तुम्हाला 100% सक्सेसफुल आपलं प्रजल पावडर वाटतं.
हो हो हो, चांगलं वाटलं.
Okay okay. तर आपण बघितलं इथं पेरू आणि पपईसाठी आपण सरांना दिली होती पावडर, तर त्यांना खूप 100% चांगल्यापैकी रिझल्ट आलेला आहे आणि त्यांचं जे उत्पन्न हातातून जाणार होतं तर ते सुद्धा त्यांना म्हणजे त्यांचे उत्पन्न त्यांना घेता आलं. त्यांचे आतापर्यंत 4 तोडे झालेले आहेत आणि त्यांनी जेव्हा पावडर त्यांना मिळालेली नव्हती त्याच्या आधी त्यांनी म्हणजे गृहीत धरलं होतं की आता बाग आपला फेल जाईल बुवा, पण पावडर टाकल्यानंतर त्यांचं सक्सेसफुली पीक निघालेलं आहे.
हो हो, शक्य नका पपई.
तर सीताफळ आणि पेरूसाठी आपण त्यांना दिलेलं होतं, तर त्यांच्याकडून आपण रिझल्ट ऐकूया की ती पावडरने कसं काम केलं. नमस्ते सर.
नमस्कार, माझं नाव सागर शिवाजी ढोके, मुक्काम पोस्ट करे, तालुका सटाणा, जिल्हा नाशिक. मी सरांकडनं एक महिन्यापूर्वी प्रांजळ पावडर घेतलेली होती. माझं एक दिवसाआड करून पहिले पाणी देत होतं तरी झाड असं कोंबजलेलं दिसत होतं. पावडर टाकल्यानंतर मी छाटणी घेतली आणि आता पत्ती फुटलेली आहे. साधारण 1.5 महिना झालेला आहे पत्ती फुटून. चौथ्या दिवशी मी 1 तास पाणी देतोय तरी झाड असं टवटवीत आणि आता आज दुपारी 1-1:30 वाजलेला आहे तरी झाड तुम्ही बघू शकता एकदम टवटवीत आणि हिरवागारपणा जसा तसा टिकून आहे. पहिले अर्धा तास पाणी देत होतो एक दिवस आड करून तरी झाड असं कोमजलेलं दिसत होतं. खूप छान रिझल्ट मिळालेला आहे आणि शेतकरी बांधवांना म्हणजे कमी पाण्यामध्ये येतो, एवढ्या कमी पाण्यामध्ये सहज म्हणजे एवढं पीक हिरवगार दिसणं सोपी गोष्ट नाही आहे. कारण एक दिवस आड करून देऊन पण पाणी <laughs> झाड हिरवगार दिसत नव्हतं. चौथ्या दिवशी देऊन पण झाड एकदम टवटवीत आणि हिरवगारपणा टिकून आहे.
तुम्हाला जे आपण जशी पावडर टाकली, पावडर टाकण्याच्या आधी झाडं म्हणजे तुम्ही आधी एक दिवसाआड पाणी द्यायचे तरी पण झाडं उन्हामध्ये वापसल्यासारखी वापरले म्हणजे सुकल्यासारखी वाटत होती.
एक पाणी देत होतो, वापस वाटत होतं, सुकल्यासारखे वाटत होतं.
आता तुम्ही 4 ते 5 दिवसानंतर पाणी देताय तरी पण झाडं आपली पावडर दिल्यानंतर हिरवेगार आहेत.
देत आहे हिरवीगार हिरवाटेपणा टिकून आहे.
आज पूर्ण ऊन आहे आणि आता हा मार्च महिना चालू आहे, दुपारचे 2 वाजता आहेत, 1 ते 2 वाजता आहेत.
बरोबर बरोबर,
पूर्ण उन्हामध्ये पण झाडं बघू शकता तुम्ही, क्वालिटी खूप चांगली मेंटेन आहे. आणि सर तुम्हाला पाण्याची बचत 100% झाली, म्हणजे
100% बचत आहे. मी एक दिवस आड करून अर्धा तास पाणी देतो आणि मला चौथ्या दिवशी फक्त एकच तास पाणी द्यायचं आहे.
पाणी लागतंय म्हणजे होते.
हो, ते झालेलं.
आणि सर तुम्ही शेतकऱ्यांना काय सांगणार की बाकीच्यांनी वापरायला पाहिजे?
शेतकऱ्यांना म्हणजे सगळ्या फळ पिकांसाठी वापरायला एकदम अतिउत्तम आहे.
उत्तम आहे, बरोबर.
कारण काय आहे, पाणी काहींकडे असून सुद्धा झाड एवढं कोमजलेलं दिसतात, तसं याचा तो रिझल्ट चांगला मिळतोय मला.
कोमजलेलं दिसतं,
म्हणजे पाणी देऊन चौथ्या दिवशी देऊन पण झाड फ्रेश आणि टवटवीतपणा चांगला टिकून राहतोय त्याचा.
बरोबर बरोबर. फ्रेश आणि टवटवीत वाटतंय, बरोबर. म्हणजे आपण या पावडरच्या सहाय्याने दुष्काळावर मात करू शकतो बुवा.
करू शकतो, करू शकतो.
बरोबर.